माजी महापौर बापू घडामोडेजी, व्यासपीठावर उपस्थित कचरू घोडकेजी ओबीसीचे उपाध्यक्ष आहेत, ते पण प्रदेशाचे, संजय जोरले प्रदेशाचे उपाध्यक्ष, आणि इकडे लक्ष्मीकांत थेटेजी, जालिंदर सन्मान्य भुमरे साहेबांचा जोरात प्रचार करतायत. पण सध्याच्या या राजकारणाच्या स्थितीमध्ये ओबीसी समाजाने पण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. त्यांचं जे पालकमंत्री म्हणून त्यांनी या ज्या जिल्ह्याचा विकास केला आहे त्याचा आपण सगळीकडे प्रचार केला पाहिजे, पोहोचवला पाहिजे आणि त्या माध्यमातून त्यांना निवडून आणण्याकरता मदत केली पाहिजे. आज आपल्याला माहिती आहे, मला सांगायला आनंद होतो, मी ओबीसी खात्याचा मंत्री आहे. आज या दोन वर्षात आपल्या सरकारने माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये या Maharashtra मध्ये ओबीसी समाजाला न्याय द्यायचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. कित्येक लोकांमध्ये गैरसमज पसरवला होता की आरक्षण ओबीसी मधून दिलं जाईल, पण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी आपला न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं, दहा टक्के आरक्षण दिलं. आज ओबीसी समाजाच्या अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाचा स्पर्धा परीक्षेचा विषय होता. दोन हजार सतरा मध्ये माननीय देवेंद्रजींनी एक स्वतंत्र खातं ओबीसी साठी Maharashtra मध्ये उघडलं. त्याच्या माध्यमातून ओबीसी आणि व्हीजेएनटीच्या प्रभाग विभागातील सर्व योजना राबवण्यासाठी त्या सगळ्या याच्या माध्यमातून हे केलं. आज यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, या योजनेच्या अंत आजपर्यंत जवळजवळ पाच वसाहती चोवीस हजार वैयक्तिक घरकुलांना मंजुरी आपल्या Maharashtra शासनाने दिलेली आहे. म्हणजे दहा हजार होतं ते दहा हजार तर पंचवीस हजार माननीय एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आज हे करण्यात आलं. सर्वात महत्त्वाचा विषय, आज जो मोदी आवास योजना तीन वर्षात दहा लाख घरं हे ओबीसी समाजाच्या लोकांसाठी बांधायचा संकल्प हा माननीय मोदीजींनी घेतलेला आहे. बारा हजार कोटीचा निधी त्याकरता उपलब्ध पण केलेला आहे. सांगण्याचा उद्देश असा आहे की नुसतं जाहीर करून चालत नाही. ओबीसी समाजाच्या प्रत्येक ह्याच्यासाठी आज हे सरकार प्रयत्न करतंय. त्याच्यामुळे ओबीसी समाजाने आपले जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहणं आहे. मी अनेक गोष्टी अजून सांगणार आहे, जरा दहा मिनिटं वेळ घेतो अध्यक्ष महोदय. कसं त्या खात्याचा मंत्री आहे, मी काय काय केलंय दोन वर्षात मी सांगणं गरजेचं आहे. आज जवळजवळ नऊशे अठ्ठ्याहत्तर आश्रमशाळा आहेत, दोन लाख विद्यार्थी त्याच्या माध्यमातून आज शिक्षण घेत आहेत. त्या दोन लाख विद्यार्थ्यांना म्हणजे तीन हजार निवासी आणि बाकीचे पंच्याण्णव हजार असं शिक्षण त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं याकरता आपल्या सरकारने पहिल्यांदा या आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांसाठी पण टॅब म्हणजे कॉम्प्युटर, मिनी कॉम्प्युटर सगळ्या विद्यार्थ्यांना दिलं, ज्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आश्रमशाळेचा विद्यार्थी पण हायटेक होईल. कुठल्याही कॉम्पिटिटिव्ह शाळेच्या कंपॅरिझन ज्या मोठ्या शाळा असतात त्या कंपॅरिझनमध्ये आमच्या या आश्रमशाळेचा पण जवळजवळ आम्ही आतापर्यंत वीस हजार टॅब वाटलेले आहेत, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून, ओबीसी समाजातला विद्यार्थी हा पुढे चांगला स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेण्याकरता तयार व्हावा म्हणून. आज ज्या एकशे एक्केचाळीस शाळामध्ये दोनच शिक्षक बायोलॉजी पण शिकवायचे, मॅथ्स पण शिकवायचे, केमिस्ट्री पण शिकवायचे आणि इंग्रजी पण शिकवायचे, त्या शाळेंना आम्ही दोन दोन शिक्षक अजून म्हणजे आता चार चार शिक्षक, प्रत्येक विषयाला एक शिक्षक जो चांगलं शिक्षण देईल, चांगलं शिकवेल आणि चांगले विद्यार्थी ओबीसीचे. आज धनगर समाजाचे विद्यार्थी असतील, व्हीजेएनटीचे विद्यार्थी असतील, इंग्रजी माध्यमच्या शाळेसाठी भुमरे साहेब आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या मागे सत्तर हजार रुपये वर्षाला खर्च करतोय आणि प्रत्येक शाळेला शंभर शंभर विद्यार्थी धनगर समाजाचे आणि व्हीजेएनटीचे असे आम्ही या इंग्रजी माध्यमांच्या शाळेसाठी आम्ही त्याला कोटा देतोय. त्याचा खर्च पूर्ण हे आमचं डिपार्टमेंट करतंय. जवळजवळ अशा अनेक योजना आहेत ज्या ओबीसी आणि व्हीजेएनटीसाठी आहेत. आज स्पर्धा परीक्षेसाठी महात्मा जो महाज्योती म्हणजे आमचं जे नागपूरला मंडळ आहे त्या माध्यमातून पोलीसची परीक्षा असो, मिलिटरी असो, अजून वैमानिक असो, अशा अनेक स्पर्धा परीक्षा ज्या कुठल्या आहेत त्या सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी आम्ही ओबीसीच्या माध्यमातून त्यांना क्लासेस देतोय, शिक्षण देतोय. एमपीएससी युपीएससी साठी पुण्याला आहे, दिल्लीला आहे. दिल्लीला एखाद्या विद्यार्थ्याला जायचं आहे, इंग्लिश इंग्रजी माध्यम असेल किंवा हिंदी माध्यम असेल तर दिल्लीला पण जायची, त्याची राहायची खायची जवळजवळ दीड लाख रुपये एका विद्यार्थ्याच्या पाठीमागे आम्ही खर्च करतोय. सांगण्याचा उद्देश एकच आहे की हे सगळा विषय ह्याकरता करतोय की ओबीसीला आपल्या या सरकारने सगळ्यांना म्हणजे त्या मुलांसाठी ओबीसीच्या लोकांना पण चांगलं शिक्षण मिळावं याकरता प्रयत्न करतोय. एक मुलांसाठी आणि एक मुलींसाठी, आणि तो त्या शंभर शंभर विद्यार्थी त्या प्रत्येक हॉस्टेलमध्ये राहणार आहेत. ऑलरेडी पाच ठिकाणी आम्ही जागा घेतली, बाकीच्या ठिकाणची जागा मिळते, पण तोपर्यंत आम्ही किरायाने हॉस्टेल घेऊन प्रत्येक गावात शंभर मुलं, शंभर मुली आणि शंभर मुलांसाठी विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आम्ही ओबीसी साठी केलेले आहे, व्हीजेएनटी साठी पण केलेले आहे. अशा अनेक योजना प्रत्येक ठिकाणी आम्ही करतोय, ज्या माध्यमातून आम्हाला आनंद आहे की या सगळ्या विद्यार्थ्यांना त्याच्यातून संधी मिळेल, राहायला जागा होईल आणि पुढे मागे त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन चांगलं शिक्षण घेत आहे. मुली दरवर्षी आम्ही घेतो, मागच्या वर्षीपासून सुरू केलं, यावर्षी आता जून मध्ये त्यांचं कमर्शियल पायलटचं ट्रेनिंग होऊन त्यांना कुठेही चांगल्या वैमानिक कंपनीमध्ये आज रोज विमानात एवढी नवीन नवीन विमानं येत आहेत, त्यांना नोकरी मिळेल, चांगल्या दर्जाची नोकरी मिळेल. दहा मुली आणि दहा मुलांचं आता जूनमध्ये कंप्लीट होणार आहे. आमचा जूनच्या एंडमध्ये त्यांचा सगळ्यांचा एक सत्कार करणार आहोत. त्या दहा जे मुलां मुलींनी कमर्शियल पायलट त्या ट्रेनिंग घेतलेलं आहे. आज अशा अनेक योजना हे सरकार करते. मी जास्त वेळ खूप घेणार नाही, पण मला सांगायला आनंद आहे, आमच्या एम पी एस सीच्या माध्यमातून आज एकशे एकतीस विद्यार्थी हे U P S C M P S सीच्या ह्याच्यामध्ये सिलेक्ट झालेत महाज्योतीच्या माध्यमातून. अशा अनेक योजनांच्या माध्यमातून अनेक लोकांना, आणि भुमरे साहेब आपल्या कॅबिनेटने जे पूर्वी ओबीसीच्या या खात्याला बजेट होतं तीनशे एक्क्याऐंशी कोटी, ते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी डिसेंबरच्या आमच्या अधिवेशनामध्ये ते सात हजार आठशे कोटीचं केलं. सांगण्याचा उद्देश असा, एवढा विचार हे सरकार करते. आज रामोशी समाज असेल, गुरव समाज असेल, लिंगायत समाज असेल, वडार समाज असेल, धनगर समाज असेल, या सगळ्यांसाठी एक आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले, त्याच्यासाठी बजेट मंजूर केले आणि लवकरच ते महामंडळ जसं महाज्योती करते त्याच पद्धतीने सगळ्या योजना त्या महामंडळाच्या माध्यमातून राबवल्या जाणार. हे सगळं कोणी केलं? माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार. आणि ह्यांच्या पाठीमागे कोण आहे? माननीय नरेंद्रजी मोदी. आणि नरेंद्रजी मोदी यांना आपल्याला पंतप्रधान तिसऱ्या वेळेस होणार आहेत, शंभर टक्के होणार आहेत, बापू म्हटले तसं. पण बापू शेवटी विहिरीमध्ये पाणी आहे दिल्लीच्या, ते पाणी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पोचलं पाहिजे. त्याच्यासाठी जी पाईपलाईन लागणार आहे ती पाईपलाईन आपले संदीपानजी भुमरेंच्या माध्यमातून आपल्याला आणायची आहे. आता बापूने सांगितलं, ज्यांनी राम मंदिराला विरोध केला, ज्यांनी तीनशे सत्तर कलमला विरोध केला, त्यांनी महिलांच्या याच्यावर विरोध केला, ट्रिपल तलाकला विरोध केला, अशा या राहुल गांधीच्या मागे आज तुमचं मत जर उबाठाला गेलं तर उबाठा म्हणजे काय? राहुल गांधी ज्याने सगळ्यांचा अपमान केला, या आपल्या Maharashtra चा अपमान केला.
अशा इम्तियाज जलील असो किंवा उबाठाचा उमेदवार, मी नाव घेत नाही, नाव घेऊन कोणाला मोठं करायचं नाही. पूजाताई बरोबर ना? वीस वर्षात काय केलं त्याने? काढलाच होता शिरीष भाऊने. मला सांगायला आनंद होतो, दोन हजार एकोणीस मध्ये मला देवेंद्रजीने राज्यमंत्री केला, पण मी त्यावेळेस माझे सगळे सहकारी आहे तिकडे. भुमरे साहेब, मी पंचावन्न दिवस सत्कार घेतला नव्हता. मी देवेंद्रजीने सांगितलं होतं, जोपर्यंत पाण्याची योजना मंजूर होत नाही तोपर्यंत मी सत्कार घेणार नाही. आणि मी पंचावन्न दिवस त्याचा पाठपुरावा करून सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना मंजूर करून आणली. त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, पण तुम्हा आमच्या सगळ्यांचं बॅड लक, आपलं सरकार आलं नाही. उद्धव ठाकरेंचं सरकार आलं. उद्धव ठाकरेने नेहमी म्हणतात मी संभाजीनगरवर प्रेम करतो, मी संभाजीनगरवर प्रेम करतो. अरे दोन वर्षात एक रुपया तरी द्यायचा होता त्या योजनेला, एकही रुपया दिला नाही. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये दोनशे कोटी मंजूर केले आणि लागणारा पुढचा पुन्हा निधी मी देईन असा शब्द दिला आणि त्याप्रमाणे आज पाण्याची योजना चालू आहे. योजना पैठणहून पाणी आणण्याचं काम चालू आहे. भुमरे साहेब त्याच्यात आपल्याला मदत करतात. तिकडे जॅकवेलचं काम चालू आहे, ते पण ऐंशी टक्के झालं आहे. पाण्याची पाईपलाईनचं काम सत्तर टक्के झालेलं आहे. शहरातल्या छप्पन टाक्यापैकी पण पस्तीस टाक्यांचा पाण्याचं ट्रायल चालू आहे. जुलै एंड पर्यंत त्या टाक्या चालू होतील. शहरातल्या पाण्या पाईपलाईनचं काम पण तुम्ही सगळेजण राहतात आपल्या एरियात, सगळीकडे कामं चालू आहेत. एमजेपीच्या माध्यमातून जवळजवळ साठ सत्तर टक्के कामं झालेली आहेत. मला नक्की खात्री आहे की आपले सरकार डिसेंबरपर्यंत योजना पूर्ण करेल. त्याला लागणारा जो केंद्र शासनाचा पैसा होता तो पण डॉक्टर कराड साहेबांनी अमृत योजनेच्या माध्यमातून मंजूर करून आणला. दुसरं जे महा काढलाच होता शिरीष भाऊने, मला सांगायला आनंद होतो, दोन हजार एकोणीस मध्ये मला देवेंद्रजीने राज्यमंत्री केला, पण मी त्यावेळेस माझे सगळे सहकारी आहे तिकडे. भुमरे साहेब, मी पंचावन्न दिवस सत्कार घेतला नव्हता. मी देवेंद्रजीने सांगितलं होतं, जोपर्यंत पाण्याची योजना मंजूर होत नाही तोपर्यंत मी सत्कार घेणार नाही. आणि मी पंचावन्न दिवस त्याचा पाठपुरावा करून सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना मंजूर करून आणली. त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, पण तुम्हा आमच्या सगळ्यांचं बॅड लक, आपलं सरकार आलं नाही. उद्धव ठाकरेंचं सरकार आलं. उद्धव ठाकरेने नेहमी म्हणतात मी संभाजीनगरवर प्रेम करतो, मी संभाजीनगरवर प्रेम करतो. अरे दोन वर्षात एक रुपया तरी द्यायचा होता त्या योजनेला, एकही रुपया दिला नाही. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये दोनशे कोटी मंजूर केले आणि लागणारा पुढचा पुन्हा निधी मी देईन असा शब्द दिला आणि त्याप्रमाणे आज पाण्याची योजना चालू आहे.
योजना पैठणहून पाणी आणण्याचं काम चालू आहे. भुमरे साहेब त्याच्यात आपल्याला मदत करतात. तिकडे जॅकवेलचं काम चालू आहे, ते पण ऐंशी टक्के झालं आहे. पाण्याची पाईपलाईनचं काम सत्तर टक्के झालेलं आहे. शहरातल्या छप्पन टाक्यापैकी पण पस्तीस टाक्यांचा पाण्याचं ट्रायल चालू आहे. जुलै एंडपर्यंत त्या टाक्या चालू होतील. शहरातल्या पाण्या पाईपलाईनचं काम पण तुम्ही सगळेजण राहतात आपल्या एरियात सगळीकडे कामं चालू आहेत. एमजेपीच्या माध्यमातून जवळजवळ साठ सत्तर टक्के कामं झालेली आहेत. मला नक्की खात्री आहे की आपले सरकार डिसेंबरपर्यंत योजना पूर्ण करेल. त्याला लागणारा जो केंद्र शासनाचा पैसा होता तो पण डॉक्टर कराड साहेबांनी अमृत योजनेच्या माध्यमातून मंजूर करून आणला. दुसरं, जे महा उमेदवार संदीपानजी भुमरे साहेब यांच्या धनुष्यबाण या निशाणीवर आपण मतदान करून त्यांना भरघोस मताने विजयी करावा, हीच आपल्या सगळ्यांना विनंती करून माझं थोडंसं लांबलेलं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय ओबीसी.